पुढची बातमी सांगलीतून आहे. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यातल्या करगणीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एका 10वी इयत्तेत शिकणाऱ्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले आणि या प्रकाराचा मानसिक धक्का इतका मोठा होता की या मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर संपूर्ण गाव आक्रमक झालंय. नेमकं काय घडलंय सांगलीमध्ये आपण पाहूयात.
हा आक्रोश आहे सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील करगणीच्या गावकऱ्यांचा. एका अल्पवयीन मुलीनं गळफास घेऊन आयुष्य संपवलं, पण तिला हे पाऊल उचलायला ज्यांनी भाग पाडलं त्यांनाच पोलिसांकडनं वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप गावकरी करतायत.
गेले 2 दिवस झालं आत्महत्या करून मुलगी मेली, पण आम्ही पोलीस चौकीला गेलो, पोलीस चौकीवाल्यांनी याच्याबद्दल कुठलीही दखल घेतलेली नाही. करगणीतील खूप ग्रामस्थ आक्रमक होते. आम्ही तिथं बसलेलो पोलीस चौकीत जाऊन, पण केंद्रे साहेब, बहिर साहेब या खुर्चीवरती, त्या खुर्चीवरून, त्या खुर्चीवरून या एकही तक्रार घेतली नाही. लेखी तक्रार द्यायला गेलो ऑनलाईन करताना हे टेबल सोडून पळत होते. बहिर साहेब आणि केंद्रे साहेब यांचा तर जाहीर निषेध केला पाहिजे आणि ह्यांना ताबडतोब सरकारने निलंबित केलं पाहिजे.
सोमवारी सकाळी मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याआधी तिने वडिलांना आणि काकांना आपल्यासोबत नेमकं काय घडलं हे सांगितलं. दुसऱ्या दिवशी वडील मुलीसह पोलिसात तक्रार देण्यासाठी जाणारच होते, पण त्याआधीच मुलीनं टोकाचा निर्णय घेतला. मुलीच्या मृत्यूनंतर संतप्त गावकऱ्यांनी आरोपींचा शोध घेतला. 4 आरोपींपैकी एक जण जमावाच्या तावडीत सापडला आणि गावकऱ्यांनी त्याला बेदम चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं.
बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम 4, 6, 12 प्रमाणे आटपाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदरच्या दाखल गुन्ह्यामधील आरोपी क्रमांक 1 राजू विठ्ठल गेंड यांना अटक करून माननीय न्यायालय आटपाडी यांच्यासमोर हजर करून यांना माननीय न्यायालयाने 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. दाखल अटक आरोपी यांच्याकडे तपास करत आहोत. तसेच इतर आरोपी यांच्याकडे यांचा शोध घेण्यासाठी आटपाडी पोलीस स्टेशन येथे DB तसेच OPचे अंमलदार यांच्या वेगवेगळ्या टीम करून आरोपीचा शोध आहे. तसेच मोबाईलची तांत्रिक माहिती घेऊनही आरोपीचा शोध घेत आहोत.
गेल्या काही दिवसांपासून 4 आरोपी मुलीचा पाठलाग करत होते. मुलगी शाळेत ये जा करताना तिला गाठायचे आणि तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करायचे. आरोपी सतत मुलीच्या घरी फोन करून तिला धमकवायचे. आरोपी राजू गेंड याने मुलीवर दबाव टाकून शरीरसुखाची मागणी केली, मात्र मुलीनं राजू गेंड याला नकार दिला. याच रागातनं राजू गेंड यानं मुलीला जबरदस्तीनं गावातील एका खोलीवर नेलं. आरोपीने इतर 4 जणांसह मुलीवर अत्याचार करून तिचे व्हिडिओ चित्रित केले आणि हे व्हिडिओ व्हायरल करायची धमकी दिली. हा दबाव असह्य झाल्यानं मुलीनं गळफास घेऊन आयुष्य संपवलं.
मला या प्रशासनाने माझी पुतणी एक्सपायर झाल्यामुळे या प्रशासनाने मला काहीसुद्धा मदत केलेली नाही, बिलकुल नाही. आम्ही 3 दिवस झाले येथं येऊन आलो, आम्ही अजिबात आम्हाला प्रशासन आम्हाला हे करत नाही आहे.
काय घटना झाली?
घटना माझ्या पुतणीने आत्महत्या केली.
काय करणार?
बलात्कार झाल्यामुळे तिची आत्महत्या केलेली आहे तिने.
संध्याकाळीच मला ते इकडून गावाकडून फोन आला की मुलीनं आत्महत्या केली आणि तिनं आमच्या बरेच जणांना घरातल्यांना सांगितलं होतं की ती माझं ह्या चार मुलांनी त्या ICICI बँकेच्या रूममध्ये नेऊन माझ्यावर अतिप्रसंग केला आहे, बलात्कार केला आहे, तिचे कपडे फाडून तिचं एका जणाने शूटिंग केलं आहे आणि ते शूटिंग तर मी तो संध्याकाळी नाही आली तर मी तुझं उद्या व्हायरल करणार आहे असं तिनं संध्याकाळी 11 वाजेपर्यंत त्या पोरीला धमकी देत होते. शेवटी 11 वाजता ते मुलीनं स्वतःचा मोबाईल बंद केला व झोपून गेली. तिनं संध्याकाळी 11 झोपली व उठून परत तिनं स्वतः त्रासाला कंटाळून तिनं फास घेऊन लावून घेतला.
या प्रकरणात राजू गेंड, रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव आणि अनिल काळे या 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे प्रकरण फक्त एकाच मुलीपुरतं मर्यादित नाही. आरोपींनी गावातील अनेक मुलींचा अशाच प्रकारे छळ केल्याची माहिती समोर आली आहे. आरोपींच्या मोबाईल तपासणी केल्यानंतर अनेक धक्कादायक प्रकार उजेडात येण्याची शक्यता आहे. Sharad Satpute, NDTV Marathi, Sangli.